फडणवीसांच्या मविआला ठोकून काढा वक्तव्यावरती राऊतांनी हल्लाबोल केलेला आहे. ईडी सीबीआय बाजूला ठेवा, मग महाराष्ट्र तुम्हाला ठोकशाही दाखवेल असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ठोकशाहीची भाषा करणाऱ्या फडणवीसांचा Nagpur आतच पराभव होणार असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय.
देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
devendra fadanvis कोणत्या प्रकारची भाषा वापरत होते गृहमंत्री की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा, हा ठोकून काढा, ही कुठली भाषा आहे? एका गुंडाची भाषा तुम्ही वापरताय गृहमंत्री. या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे, रस्त्यावरती गुंडगिरी सुरू आहे, चोऱ्या माऱ्या सुरू आहेत, महिलांवर अत्याचार सुरू आहे आणि आपण म्हणताय महाविकास म्हणजे इतका पराभव तुमचा आरपार गेलाय. devendra fadnavisांचा विधानसभेत पराभव झाल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या Nagpur आत. महाराष्ट्र ही भाषा सहन करणार नाही.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या मुंबईतून आपल्यासोबत आहेत. ओम, एकीकडे devendra fadnavis यांनी मविआला ठोकून काढा असं विधान केलं आणि त्यानंतर आता महाविकास आघाडीमधनं यावरती प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत.
गुरु, काल जे भाजपचं अधिवेशन नाग पुण्यामध्ये झालं, खरं तर खूप कालावधीनंतर devendra fadnavisांचं एक मनमोकळं आणि स्फोटक भाषण, खऱ्या अर्थानं जे कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली अशा प्रकारचं भाषण काल ऐकायला मिळालं होतं. भाजपच्या भाजपमधील महत्त्वाचे नेते सोडलं तर फारसं कुणी समोर येऊन विरोधकांच्या आरोपांना उत्तर देत नाही. या अनुषंगाने त्यांनी हे विधान केलं की समोर येऊन मैदानात उतरा, ज्याला बॅटिंग करायची असेल त्यांना बॅटिंग करा आणि ठोकून काढा, फक्त हिट विकेट होऊ देऊ नका, अर्थात स्वतःच्या पक्षाचं यामध्ये नुकसान होऊ देऊ नका, अशा प्रकारचं एक आदेश त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिला. मात्र यावरून ठोकून काढा या एका वाक्याला धरून संजय राऊतांनी फडणवीसांवरती टीका केली आहे.
हम्म
त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा फडणवीसांनी केलेल्या विधानावरून राजकारण होताना पाहायला मिळतंय. अर्थात भाजपकडनं अद्याप यावर कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र भाजपकडनं या संदर्भामध्ये संजय राऊतांना आता कोण प्रत्युत्तर देतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण.
बरोबर आहे. संजय राऊत यांनी devendra fadnavis यांच्यावरती टीका केल्यानंतर आता त्यात त्यावरती भाजपच्या गोटातनं काय उत्तरं येतात आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि